ते कसं खायला लय की तेवढंच. सध्या आम्ही घेणार आहे पेरू.
बोर आहेत.
ठीक आहे,
अरे लाल आहे पैसे.
पेरू घेतलाय, तीस रुपयाला पेरू आहे. इथे येऊन तुम्ही पण या, खावा, मजा करा पेरू घेऊन. नमस्कार मंडळी, लेण्यांचा व्हिडिओ बघा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमच्यासाठी हे केलेले कष्ट वाया नका जाऊ देऊ. अरे बाप रे, एवढं सगळं जायचं आहे, बघितलं काय? चला पटपट पटपट पट जाऊया.
चला मित्रांनो, आता आपण लेण्यांकडे वळलोय. एवढा सगळ्या पायऱ्या चढत जायचं आहे. माकडांपासून तेवढं सावध राहा. व्हिडिओ करत असाल, काय करत असाल, हातात काय वस्तू असेल ती घेऊन गेलेली कळणार पण नाही तुम्हाला.
एवढी उथल पुथल आणि एवढा उपद्व्याप,
असं झालंय आत्ता.
एवढा एवढा उपद्व्याप मी करायला लागलोय तुमच्यासाठी, तरी पण तुम्ही सबस्क्राईब करा नसा. चिकू खायला वालायचा मला. वन्य प्राण्यांना खाणे देण्यास सक्त मनाई आहे असं लिहिलेलं आहे इथं. कान्हेरी गुहा हे राष्ट्रीय महत्व केंद्रीय मार्ग आहे. असं खालून काही दिसतंय. पोचलोय.
असा चालत जायचा रस्ता आहे.
तिकीट आहे तिथं. होय, ते काय हो, आज चल पहिला तिकीट असलं तर मग ह्यांच्या आहे म्हणजे तिकीट नाही काढू शकत बाबा. किती तिकीट काढली आत्तापर्यंत? आयला आता आलो ते तिकीटच काढायला लागलो नुसतं. गुहेवरती आल्यानंतर तुम्हाला इकडे डाव्या बाजूला मिळते टॉयलेट, लेडीज जेंट्स दोन्ही टॉयलेट आहे तिकडे. ती व्यवस्था त्यांनी केलेली आहे, फक्त पैसे घेतलेले नाहीत, ते पण व्यवस्था त्यांनी केलेली आहे. त्याच्यानंतर त्यासोबतच इथं काय आहे, पिण्याचे पाणी. हे बघा इकडे लिहिलेले पिण्याचे पाणी, सेफ वॉटर हे आणि लिहिलेलं आहे त्यांनी. हा एक आहे जुन्या प्रकारचा कुंड, जो आपण बघितला असेल आपल्या जुन्या काळातल्या घरात आपल्या आपल्या.
नाही बघितलेलं, तुमच्याकडंच पहिल्यांदा बघायला,
आणि एक दाखवतो तुम्हाला, ही काय आहे हे तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगा.
तुमच्याकडंच आहे पहिल्यांदा.
हा कशाचा आकार आहे, हे काय आहे, हे नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा तुम्ही मला. आता आपण जाऊया तिकडे टॉपला, जिथं आपल्याला दिसते. त्याच्या अगोदर तुम्हाला दाखवतो इकडे, इथून काही एक छोटं छोटं काहीतरी आहे. हा रस्ता पाणी बाहेर जाण्यासाठी. आता आपल्याला जायचं तिकडे टॉपला वरती.
ते बघा तिथे जायचं आहे आपल्याला. चला चला तर बघूया पटकन तिथे काय. आता एक इम्पॉर्टंट गोष्ट तुम्हाला तिथे गेल्यानंतर सांगतो. Very nice pose. हे आहे काही ठिकाणं आणि हे आणि इथून होते सुरुवात लेण्यांची. हे आहेत दगड, <laughs> दगडच आहेत पण बघण्यासारखे दगड आहेत. कारण का हे जे कोरले डोंगरात हे खरोखर
पूर्ण इतका सुरुवात होते.
जबरदस्त केले त्यांनी.
कोरीव काम आहे. बघताना तर
प्रयत्न करतो की व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी कव्हर करण्याचा. हे तर काही सूचना लिहिलेल्या आहेत, लेणी एक आणि ह्या आहेत त्या लेण्या.
लेण्यांच्या आतमध्ये जाऊया. त्याच्या अगोदर सूचना काय लिहिल्या, नोटीस बोर्ड वाचूया.
महत्त्वाचं मित्रांनो तुम्हाला सांगायचं म्हटलं तर माझ्यासारखे बरेचसे ब्लॉगर व्हायरल होण्यासाठी कित्येक लोक प्रयत्न करत आहेत आणि इथं कित्येक लोक व्लॉगिंगसाठी येत आहेत. पाठीमागे सुद्धा व्लॉगर आहे बघा. चला मी तुम्हाला
प्राचीन काळ तुम्हाला साईज छोटी वाटायला, बरंच मोठा आहे. हा ब्लॉगर केडी उभारलाय बघा. आणि ही गुफा,
हे मंकीज भरपूर सारे जे इथं आहेत बघा. आतमध्ये बघूया जवळून, अगदी जवळून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा इथं लिहिलेलं पण आहे बघा, लेणी क्रमांक दोन, केव नंबर टू. लेणीला इंग्रजीमध्ये केव म्हणतात. ही काय त्याची माहिती.
जसं की मी मगाशी सांगितलं, भगवान बुद्धांचा काहीतरी इतिहास आहे याच्या पाठीमागे. त्याच्यामुळे चैत्य गृह, तीन चैत्यगृह आणि ते दगडामध्ये कोरलेले.
हा जो दगड दिसतोय तिथं ठसे आहेत. तो काय असा मामूली दगड नव्हे, तिथं ठसे आहेत जे तुम्हाला बघायला मिळतील. पाठीमागे
हे करायचं
आणि इथून पाठीमागून निखिल नावाचा एक व्यक्ती पळून गेलेला होता.
कसं कट केलं असेल, तुम्हाला काय आयडिया असेल तर कमेंटमध्ये सांगा मला, हे कसं काय केलं असेल. एवढं गोल तर आत्ता पण करता येणार नाही, बाकी सगळे गोल झाले, हे गोल करता येणार नाही. त्याला बघून तुम्हाला सांचीच्या स्तूपची आठवण आली नाही, मेटल दाखवायला.
तिथून आल्यानंतर आपल्याला आपण ते पाहिलंय, तिथून आल्यानंतर आपण डायरेक्ट येतो इथे. हा जो भाग आहे, वाव, हे तुम्हाला सांगायचं म्हटलं तर ही जी प्रतिकृती आहे आणि हे सगळं जे आहे ना, हे मी तुम्हाला म्हणजे सांगायला शब्दच नाही आहेत माझ्याकडे. हे एवढं जबरदस्त आणि एवढं जब-, मस्त असं वाटतंय आणि हे इथे येऊन तुम्ही बघायला पाहिजे असं आहे हे. मी आता बॅक कॅमेराने तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. मी कॅमेरामध्ये दिसणार नाहीये, तुम्ही बघा, त्याच्यानंतर मी तुम्हाला बाकीच्या गोष्टी एक्सप्लेन करतो. अठराशे एकोणचाळीस लेणी क्रमांक तीन, इकडे जवळून बघूया. इथे त्याची आहे माहिती. इथं काय आहे, त्या प्राचीनकालीन जे बौद्धाच्या मूर्त्या आहेत त्या इथं दगडात कोरलेल्या आहेत. ते खरोखर बघण्यासारखं आहे. तुम्ही आणि इथं येऊन बघून त्याचा आनंद घ्यायला पाहिजे. हे, हे कसं त्यांनी बनवलेलं आहे काय, म्हणजे आम-, डोक्याच्या बाहेरची गो-, गोष्ट आहे. ते लोकं त्यावेळी काही इन्स्ट्रुमेंट नसताना बनवत होते खरोखर, विदाऊट हत्यारांचं.
तशी तर तुम्ही उत्तम कलाकृती तुम्हाला इथे बघायला मिळणार.
विशाल असा डोंगर वर दिसतोय बघा आपल्याला, जो फोडून त्याच्यामध्ये हे बनवलंय.
हे कसं केलं असेल रे? डोक्याचं बघ किती.
इथं काहीतरी कोरलंय जे आता कळत नाहीये. हे आत्ता दाखवतो एक जबरदस्त मूर्ती, जी बघितल्यानंतर तुमचे म्हणजे तुम्हाला शब्द सुचणार नाहीत. हे बघा, एवढी मोठी मूर्ती ह्यांनी बनवलीच कशी? हे खतरनाक आहे खरोखर.
अरे बाप, हे काय कोरले रे?
हेच तर आहे.
आता दुसरं
आता जाऊया त्या टोकाला, तिथे जायचं आहे. दिसले काय? चला. हे बघ काय
केव बघताना जुनासारखा आमच्यासाठी केव कोणच करणार नाही, केव
इथे येताना थोडंसं सांभाळून खाली जो दिसतोय घाट तुम्हाला, हे भरपूर खोल आहे तुम्हाला सांगायचं म्हणजे. आणि आम्ही आलेलो रस्ता तुम्हाला दाखवतो बघा, झूम करून दाखवतो. तिथं आहे बघा रस्ता, तो बघा रस्ता, हा रस्ता ज्या रस्त्याने आम्ही
Cave number six to eleven आना लास्ट नाही आहे.
ओ नो अरे हे ना एवढं आहेत seventy two to eighty eight. अरे याचे पण दोन झाले
ही आता नवीनच माहिती हाती लागली.
अजून वर आहे, जाऊ शकत नाही, पोचत नाही आपण आता खाली बसच्या टाइमपर्यंत.
किती वाजले?
एवढी खोल विहीर तुम्ही अजिबात कधी बघितली नसणार. हे बघा, सावकाश. हां, मीच यात्रेने आता जस्ट एक माहिती दिली आहे. हा डोंगर आहे, बाकी इथं काय नाही. इथं चांगला आहे बघ. इथं आवाज घुमतो कसा काय
आवाज किती छान येतो माहिती आहे का इथे
त्यांचा आवाज त्यांचा चांगला आहे.
आणि सराउंडिंगला आणि येत होता चांगला.
वेगळंच आहे रे.
ओम बुद्धं शरणं गच्छामि. सोनिया, सोनिया, पिया, काय करलाय? मी लेण्या बघायला आलोय.